अलर्ट,
बालक आणि बालिकांनो, महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्धांच्या महापवित्र अस्थिधातू व अर्हंताच्या महापवित्र अस्थिधातू आपल्या संघगिरी महाविहारावर आपण प्रस्थापित केलेले आहेत.
इक्विनॉक्स, अलर्ट, इक्विनॉक्स, तटस्थ, सजग, तटस्थ, सजग, तटस्थ, सजग.
रोज त्याची शुद्ध तुपाच्या दीपाने व नाना प्रकारच्या रंगीबेरंगी व सुगंधित पुष्पाने पूजा सुरू झालेली आहे. अर्हंतांच्या व महापवित्र तथागत सम्यक संबुद्धाच्या धातूची पूजाची सजावट संघगिरी महाविहार या ठिकाणी होत आहे. बोधिसत्व डॉक्टर babasaheb आंबेडकर यांच्या एकोणसत्तराव्या महाप्रयाण दिनाच्या अनुषंगाने इथं अंशकालीन श्रामणेर शिबिर पण सुरू आहे. तर अशा पद्धतीनं ठीक रोज नऊ वाजता ही पूजा या ठिकाणी शुद्ध तुपाचा दीप लावून ही पूजा रोज होत जाईल. भगवंताच्या धातू आपल्या सगळ्यांसाठी या ठिकाणी यावरला कपडा काढून दर्शन दिल्या जाईल. दुरून दुरूनच या ठिकाणाहून दर्शन केल्या जाईल. तर रोज हे पुण्यकर्म करण्याची संधी प्राप्त होणार आहे. श्रीलंकेचे भंतेजी सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत आणि आज त्यांनी चांगला उपदेश दिलेला आहे. बाहेर ही buddha धातू कुटी आपण बनवलेली आहे स्पेशल.
यदि बार बार मन भटकता है,
श्रद्धावान उपासिका ज्योतिताई ज्या मोहिते आहेत कराडच्या,
यदि बार बार मन बाहर भटकता है तो बिल्कुल मन में निराशा नहीं,
सातारा जिल्ह्यातल्या, त्यांच्या परिवाराने हे दानपुण्य केलेलं आहे आणि याचं उद्घाटन पण झालेलं आहे. मागे
मन में निराशा नहीं आने पाए,
इकडं इकडं सुद्धा सुंदर सजावट सुरू आहे. सुगंध सुगंध कुटी
पराजय की भावना बिल्कुल नहीं आने पाए. मन भटक गया है तो भटक गया है, इस क्षण यही जानना है, इस क्षण की यही सच्चाई है कि इस समय मेरा इस क्षण मन भटक गया है, मन भटक गया है, बस इतना ही जाने, इतना भर जान लोगे मन भटक गया है तो मन अपने आप सांस पर आ जाएगा.
खूप सुंदर असे सजावट केलेली आहे, डेकोरेशन. नऊ वाजता पूजा होईल रोज. रोज आपण ऑनलाईन येऊ शकता आणि पुण्य अर्जित करू शकता.
इस क्षण की यही सच्चाई है, इस समय मन भटक गया है,
पूज्य धम्मधर थेरो या अंशकालीन सामने सामनेला शिकवत आहेत.
इस समय मन बेचैन है, इस समय मेरा चित्त अशांत है, इस समय मेरा चित्त अशांत है, इतना ही जानना, अपने आप मन शांत हो जाएगा. बार बार मन भटकता है, बार बार मन बेचैन करता है, तो इतना ही जाना इस समय मेरा चित्त बेचैन है. ये चित्त है, ये चित्त का अपना स्वभाव है, बस इतना ही जानना है कि इस समय चित्त बेचैन है. इतना भर अगर जान लोगे तो वो बेचैन मन शांत हो जाएगा.
इस समय चित्त अशांत है, इतना भर जान लोगे तो अपने आप मन शांत हो जाएगा।
संघगिरी महाविहारावर अशा प्रकारची तयारी सुरू आहे.
मन भटक गए तो उसको खींचने की जरा ही कोशिश मत करनी, नहीं करनी।
श्रद्धावान उपासक उपासिका आणि बालक आणि बालक, ते बटन दाबा सगळं, वरचे सगळे बटन दाबा, वरचे सगळं, वरचे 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 सगळे बटन.
बस इतना ही जानना है कि इस समय मन भटक गया है,
बोधिसत्व डॉक्टर babasaheb आंबेडकर यांच्या एकोणसत्तराव्या महाप्रयाण दिनाच्या अनुषंगाने हे अंशकालीन श्रामणेर शिबिर या ठिकाणी सुरू आहे.
इस समय मन भटक गया है, इस क्षण ये सच्चा ही है, इस क्षण ये सच्चा,
आणि सहा डिसेंबरला मिलिंद कॉलेजच्या प्रांगणामध्ये जो बोधिवृक्ष बाबासाहेबांनी श्रीलंकेवरून आणून लावलेला आहे, तर सहा डिसेंबर रोजी ठीक दोन वाजता त्या ठिकाणी सर्व उपासक उपासिकांना शील प्रदान करण्यात येईल.
अपने आप मन एकांत हो जाए। मन को वश में करना है, हमारा लक्ष्य है। मन को एकाग्र करना है, उनका निर्मल होना मन को यथार्थ निर्माण करने के लिए उनका परिशुद्ध होना
अडीच ते साडेतीन वाजेपर्यंत सामूहिक ध्यान साधना होईल. त्यानंतर सर्व उपासक उपासिका सामूहिक महासतीपट्ठान सुत्ताचा पाठ साडेतीन ते पाच वाजेपर्यंत करतील.
एक भी विचार मन में नहीं आना चाहिए।
साडेपाच वाजेपासून सहा वाजेपर्यंत एकशे आठ शुद्ध तुपाच्या दीपाने बोधिसत्व बाबासाहेबांनी लावलेल्या बोधिवृक्षाची महापूजा होईल व त्या ठिकाणाहून मिलिंद कॉलेजच्या बोधिवृक्षाजवळून मग संध्याकाळी ठीक सहा वाजता बाबासाहेबांच्या महापवित्र अस्थिधातू रथात ठेवून शहरामध्ये कॅन्डल धम्म रॅली होईल, जी candle Dhamma rally Little Flower, Holy Cross, Mill Corner, Mahatma Phule Chowk, Gulmandi, City Chowk, post office, Bhadkal गेटला त्याचा समारोप होईल.
सांस के बराबर एक भी विचार नहीं आना, मन के साथ नहीं होना चाहिए, श्वास के साथ नहीं होना चाहिए। भीतर आ गया, श्वास के भीतर नहीं देखना है, किसी सांस, किसी भी विचार को नहीं देखना, किसी भी रंग को, किसी भी शब्द को, किसी भी आकृति को, किसी भी बास की स्मृति को, उस व्यक्ति को, उस रंग रूप आकर्षण को नहीं छोड़ना।
बाबासाहेबांच्या पुतळ्याला हार अर्पण करून आणि तिथे सिटी बस उभ्या केल्या जातील आणि जेवढे रॅलीतले लोक आहेत सगळे आपापल्या गाड्याने आणि सिटी बसने तिथून या ठिकाणी येतील.
मेरा कोई विचार मन में आने नहीं, सांस भीतर आ रहा है, आ रहा है, बाहर जा रहा है, चल रहा है, श्वास आ चलता है, बाहर जा रहा है, चलता है, बस
इथं आडगाव जावळे ह्या ठिकाणी जिथं आपण संघगिरी महाविहार निर्माण केलेलं आहे, इथं संध्याकाळी आठ वाजता येऊ आणि मग आठ वाजता या ठिकाणी एक हजार दीप लावून भगवान बुद्धाची, अरहंतांची व बाबासाहेबांच्या अस्थिची या ठिकाणी पूजा होईल.
शांत
एकशे आठ आकाश दिवे आकाशात सोडून बाबासाहेबांना खरी श्रद्धांजली अर्पण केल्या जाईल आणि मग त्या ठिकाणी लोकांना भोजनदान होईल.
हेच करत राहायचं, याच्यावरती लक्ष ठेवायचं.
त्याचबरोबर भिक्खू संघाला संघदान होईल.
मनाला श्वासावरती ठेवायचं, एखादा बाहेर जायचं, एखादा प्रवाह लक्ष जायला
पूज्य शिलानंद महाथेरो, पूज्य ज्ञानज्योतीजी महाथेरो, यश भंतेजी, श्रीलंकेचे भंतेजी, अशा खेमनमजी भंतेजी अशा अनेक भिक्षूंचे संध्याकाळी प्रवचन होतील. संघदान झाल्यानंतर रात्रभर परित्राण पाठ होईल.
लक्ष केंद्रित करायचं.
पूज्य ज्ञानज्योतीजी महाथेरो आणि शिलानंद महाथेरो येत आहेत.
थोडस
रात्रभर परित्राण पाठ होईल आणि सकाळी हे पुण्य दहा दिवस कमवलेलं हे सगळं पुण्य आणि सहा डिसेंबर दिवशी केलेलं दानशील समाधीचं पुण्यकर्म पाणी सोडून बाबासाहेबाला ते सगळं पुण्य अनुमोदन केलं जाईल आणि अशा रीतीनं कृतीत्मक बाबासाहेबांची श्रद्धांजली अर्पण केल्या जाईल. तरी सर्व श्रद्धावान उपासक उपासिकांनी या कार्यक्रमाला आवर्जून यायचं आहे आणि आताच आपल्या सुट्ट्या टाकायच्या आहेत आणि पुण्यकर्म सत्कर्म करायचं आहे. औरंगाबादमध्ये ज्यांना येण्यास विलंब झाला ते डायरेक्ट संघगिरी महाविहारावर संध्याकाळी आठ ते रात्रभर इकडं परित्राण पाठ, धम्मदेशना आहे, संघदान आहे, याची नोंद घ्यायची आहे. या कार्यक्रमासाठी, पुण्यमय कार्यक्रमासाठी आपण तनमन धनाने सहकार्य करू शकता. साखरेच्या स्वरूपामध्ये तांदूळ म्हणा, गहू म्हणा, रवा म्हणा, मसाल्याचे पदार्थ म्हणा, चिवरदानासाठी पैशाच्या स्वरूपामध्ये, भिक्षापत्रासाठी पैशाच्या स्वरूपामध्ये नाना प्रकारचे दानपुण्य आपण करू शकता आणि babasahebला खरी श्रद्धांजली अर्पण करू शकता.
मेरे शांति में
त्याचबरोबर इथं संघगिरी महास्तूप आपण निर्माण करत आहोत. जवळजवळ अडीच करोड रुपये त्याला खर्च येणार आहे. तर अनेक उपासक उपासिका संकल्प करत आहेत, आम्ही दरमहा एक हजाराप्रमाणे, दोन हजाराप्रमाणे, पाच हजाराप्रमाणे, एक लाख, दोन लाख किंवा ज्यांना पाच पाच लाखाच्या कुट्या बनवून देण्याचे सुद्धा संकल्प करत आहेत, त्या सगळ्यांचा संकल्प आशु फलदायी हो आणि खूप सर्वांचं मंगल हो, कल्याण हो, सुखी हो, सुखी हो, सुखी हो.
सभी धातु इस मंगलमय संघ का लाभ सभी को।
ठीक ठीक आठ वाजता माझं प्रवचन होईल. आठ ते नऊपर्यंत प्रवचन चालेल आणि नऊ वाजता भगवान बुद्धांची, अर्हंतांची सु शुद्ध तुपाच्या दीपाने आणि पुष्पदीप धूपाने पूजा या ठिकाणी होईल.
सबको
आमचे सगळे श्रामणेर लाईन येऊन दर्शन करतील, जसं आपण मागे करतो अशा प्रकारे दर्शन करतील आणि आपण सुद्धा लाईव्ह बघू शकता आणि पुण्य अर्जित करू शकता.
मेरे को
ठीक आहे, सर्वांचं मंगल हो, कल्याण.
मित्र
साधू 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 साधू.
धैर्य सुखी न
आता संघ हस्ते धातू प्रतिष्ठापित झालेले आहेत, त्या रोज इथंच ठेवल्या जातील, फक्त त्यावर कपडा काढला जाईल आणि रोज या ठिकाणी शुद्ध तुपाच्या दीपाने पूजा, भरपूर फुलांनी सजावट केल्या जाईल. आज हा पहिला दिवस इथं सुरुवात झालेली आहे. आपण या या सजावटीसाठी देखील, तुपासाठी देखील दान पुण्य पाठवू शकता आणि पुण्य अर्जित करू शकता. ठीक आहे,
उद्या सायंकाळी नऊ वाजता.
हां, ठीक ठीक, रोज नऊ वाजता.